हॅलो, हे आहे अमेरिकेतील एक Island, पोर्ट अरान्सेस. कॉर्पस क्रिस्टीपासून साधारण अडीच तासावर हे बेट आहे. इथे बरेच जण डॉल्फिन वॉचसाठी जातात.
या ट्रिपवर आम्हाला डॉल्फिनच्या बाबतीत एक अमेझिंग गोष्ट कळाली. दीड तासाची ही टूर होती आणि यामध्ये साधारण चाळीस एक डॉलर पर पर्सन तिकीट होतं. दीड तासासाठी ते आपल्याला त्या बोटमधून समुद्रामध्ये घेऊन जातात आणि तिथे आपल्याला डॉल्फिन्स बघायला मिळतात. बोट जशी समुद्रात पुढे पुढे जात होती तसे अधूनमधून एखाद दोन डॉल्फिन आम्हाला दिसत होते. पण अचानक एक तिथे मोठी शिप आली आणि ही शिप दिसताच आमच्या कॅप्टननी आमची बोट त्या शिपच्या दिशेने वळवली आणि त्या शिपच्या थोडंसं पुढे आणि त्या शिपच्या बरोबरीने आमची बोट त्या कॅप्टननी ठेवली. आणि या शिपच्या पुढे डॉल्फिन्स स्विम करत होते आणि ते खूप फास्ट स्विम करत होते. पहिल्यांदा समजलं नाही की ते शिप जोरात येते यामुळे ते घाबरून पुढे पुढे स्विम करतात ते, आम्हाला कळत नव्हतं. पण लगेचच कॅप्टननी त्याचा खुलासा केला आणि त्यांनी सांगितलं की शिपच्या वेगामुळे डॉल्फिनला पण स्विम करायला एक वेग मिळतो आणि हा वेग त्यांना खूप आवडतो, ते खूप एन्जॉय करतात हा वेग. आणि त्याबरोबर ते शिपच्या बरोबर पुढे त्या वेगाला मॅच करत तिथे उड्या मारत असतात. आणि खरंच ते डॉल्फिन्स खूप स्वच्छंदी, एकदम आनंदात असे स्विम करत होते त्या मोठ्या शिपच्या पुढे.